मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या आग्रहास्तव मी देवणी गाईचा व्हिडिओ बनवत आहे उदगीर बाजारातील. बघू शकता, अशा प्रकारच्या गायी आलेल्या आहेत. यांचे मालक जवळ नाहीत म्हणून ह्यांची माहिती विचारू शकत नाहीत. पण गायी शांत दिसायल्यात, लहान, ही शेतकऱ्याला सांभाळण्यासाठी चांगल्या गायी आहेत. शांत दिसायला. हिचं वास या दोन्हीपैकी आता हिचंच वासरू दिसायला तिथं खाली. चांगली आहे गाय मित्रांनो, पण आता तिचे मालक नाहीत. काय आपल्याकडे
एवढी एकच असेल.
एवढी एकच आहे का? आता कसं काय विकला मग?
जनावर लय हे म्हशी, हा.
होईना झाले म्हणा की.
होईना गेलं म्हणून.
घेवाळ आहे का गाईला? घेवाळ आहे का घ्यायला? आज बाजारात घेणारे आहेत का?
मागल्यात, बरेच मागल्या.
बर बर. ही गाय कमी झाली आणि बैलाचे भाव लय वाढलेत आहे का?
हो.
गाय ठेवणारे कमी झालेत आता.
कमी झाले.
पण घेणाऱ्याला काय आहे आता, ज्याच्याकडे आहे त्यांना रटावून दाम येऊ लागले म्हणा की. गरीब आहे म्हणा की. एकदम.
गरीब आहे, गरीब आहे एकदम, बाया पिळलेली आहे.
55 हा. मित्रांनो, व्यापाऱ्याच्या लाल कंधारी गाई दिसत आहेत. कोणाच्या आहेत बाबा गाई? तुमच्या आहेत का? व्यापारी हा? बर बर. हिचे काय सांगायला किंमत? 35,000. मागायलीत का? केवढ्याला?
27ला, 28ला.
बर बर. काय 30 पर्यंत द्यायची का भरतीला? किती दिवसाची गाभण आहे ती?
आता येते 8 दिवस.
अहमदपूरचे हाव का तुम्ही? जहांगीर भाईचे वडील हाव का? बरं बरं. हिचे काय सांगायला लाल कंधारीचे?
45 सांगा.
बरं बरं. घोडी झाली का नीट आपली?
नाही म्हणे.
बरं बरं. हिचे 45 सांगायला का? गरीब आहेत का गाई सगळ्या?
हात घालू का?
हा, घाला बरं हात. दुधाची ही सगळी खात्री देताव का?
खात्री हा.
हां हां. एकदम गरीब, जरा हलवतेस पाय म्हणा. दुधाचं काय सांगत नसाला खात्री आता व्यापार म्हणल्यास.
हो.
हिचे काय सांगला लाव बसलेल्या गाईचे?
36.
आणि तिचे ते चांगले दिसलेले आहे. 45 सांगला. तुमचे आहे का बाबा काय? दूध किती देते आहे?
2 लिटर.
2 लिटर वासरू पिऊन का?
हा.
बर. किती आहे हेत पोटातला आता?
हे तिसरा आहे.
तिसरं आहे का?
दोन गोरे झाल्यात पहिले.
हां हां.
आणि गोरे म्हणून ठेवला होता कसं.
मागायलीत का?
मागल्यात.
केवढा?
32ला मागतील, 32.
मग तुमचं काय अपेक्षा? 35 पस्तीस?
40च्या वरून निघा.
40च्या त्याच्या कमी देणार नाही?
हां, देणार.
गाव कोणचं?
शेल्लाळ.
शेल्लाळ का? इथले छाव जवळचे. किती गाय आहेत घरी?
पाच आहेत.
पाच का? जास्त झाले म्हणून विकायला का आता?
हां.
नंबर सांगा तुमचा. सांगा ते काय नंबर?
83 83 90 25 85 02.
हां. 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 नाव सांगा तुमचं, कोणाला फायदा असेल तर घरी येते तर.
बाबू रूपसिंग जाधव.
तिथं शेल्लाळा येऊन कोणाला बी विचारायचं, उदगीर पशी शेल्लाळ गाव आहे.
तंड्यावर
तंड्यावर हा, तंड्यावर शेल्लाळ गावाची गाय आहे मित्रांनो. कोणाला घ्यायची असेल तर संपर्क साधा. 40ला द्यायचे म्हणून आमच्या चॅनलमधून का कोणी आलं बघून तर 1-2 हजार कमी होतील का 40च्या?
होईल की.
बरं बरं, चालते. धन्यवाद बाबा तुम्हाला.